जात नाही ती जात असं अनेकदा म्हटलं जातं. आपल्या भारताच्या इतिहासामध्ये जाती प- प्रथेविरुद्ध, जातीयतेविरुद्ध अनेक लढे लढले गेलेले आहेत आणि या सगळ्यामुळे एक चांगला समाज निर्माण व्हावा, जातीविरहित समाज निर्माण व्हावा अशी अनेक महापुरुषांची इच्छा होती आणि त्याचं त्यांचं सगळं समाजकार्य त्याच पद्धतीनं राहिलेलं आहे. पण या सगळ्यामध्ये अनेकदा अनेक ठिकाणी ही जात डोकावत असते. पण शाळा असेल, महाविद्यालय असेल, या सगळ्या ठिकाणी ही जात डोकावू नये आणि तिथे येणारे जे विद्यार्थी आहेत ते एकमेकांसोबत राहावेत, त्यांच्यामध्ये जातीपाती असू नयेत असं सगळं म्हटलं जातं आणि तशाच पद्धतीची शिक्षण व्यवस्था आपल्याकडे तयार करण्यात आलेली आहे. राजकारणी एक एका एकीकडे जातीचं राजकारण करत असतात, पण मुलांमध्ये हे येऊ नये असा सगळा प्रयत्न हा सातत्याने केला जातो. पण आता महाराष्ट्र बोर्ड आहे त्याच्याकडनं एक एक नवीन नियम करण्यात आलेला आहे, एक नवीन गोष्ट करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता राजकारण पुन्हा एकदा पेटलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. विरोधकसुद्धा या सगळ्या गोष्टींवर टीका करतायत. आता महाराष्ट्र जे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक जो बोर्ड आहे त्यांच्यामार्फत जे हॉल तिकीट आहे विद्यार्थ्यांचा, दहावीच्या विद्यार्थ्यांचं जे हॉल तिकीट आहे, बारावीच्या विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट आहे, त्या हॉल तिकिटावर आता जातीचा उल्लेख करण्यात येणार आहे. हा जातीचा उल्लेख नेमका कशासाठी करण्यात येतोय असा प्रश्न आता विरोधकांकडनं विचारण्यात आलेला आहे. या सगळ्या गोष्टीला आता जे बोर्डाचे अध्यक्ष आहेत त्यांनी उत्तरसुद्धा दिलेलं आहे आणि त्यांनी त्यांची कारणं सांगितलेली आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे, विरोधकांनी कुठले आक्षेप घेतले आणि बोर्डाकडनं त्याला काय उत्तर देण्यात आलं हे सगळं आपण समजावून घेऊयात. तर मी जसं सुरुवातीला म्हटलं की हा जो नवीन गोष्ट घडलेली आहे त्याच्यामुळे आता नवीन वाद निर्माण झालेला आहे. दहावीची परीक्षा आता काही दिवसांवर आहे, त्याच्यासाठीची तयारी सुरू आहे आणि विद्यार्थ्यांना हॉल तिकीट देखील दिलं जाणार आहे. पण यावेळेसच्या हॉल तिकीटमध्ये काही बदल असणार आहे. या हॉल तिकीटवर आता विद्यार्थ्यांच्या जातीचा, प्रवर्गाचा उल्लेख देखील केलेला असणार आहे आणि त्याचबरोबर या सगळ्या जे त्यांची जी परीक्षा आहे त्याचं सविस्तर टाइम टेबलसुद्धा त्या सगळ्या याच्यामध्ये असणार आहे. पण हे सगळं जरी असलं तरीसुद्धा जातीचा प्रवर्ग या हॉल तिकीटवर का लिहिला जातोय असा प्रश्न विचारला जातोय. अनेक संघटना असतील, पालकांच्या संघटना असतील, शिक्षण तज्ज्ञ असतील, त्या सगळ्यांकडनं याच्यावर आक्षेप घेतला जातोय. त्या सगळ्यांचं म्हणणं आहे की हॉल तिकीटवर असा उल्लेख असण्याची कुठचीही गरज नाही आहे. त्यामुळेच आपण बघतोय की यावर आता वेगवेगळ्या पद्धतीची टीका केली जाते. अर्थात मंडळाकडनं, म्हणजे उच्च माध्यम माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाकडनं सांगितलं गेलेलं आहे की विद्यार्थ्यांचे जे विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळणं असेल किंवा पुढचं शिक्षण असेल किंवा इतर गोष्टी असतील त्याच्यासाठी ह्या प्रवर्गाचा उल्लेख करणं महत्त्वाचं असतं. त्या त्यांची जी त्यांची जी कास्ट असते, जी रजिस्टरला रजिस्टर झालेली आहे, शाळेच्या रजिस्टरला रजिस्टर झालेली आहे, ती योग्य पद्धतीनं असणं महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यामुळेच जेव्हा विद्यार्थी पुढील शिक्षणासाठी बाहेर पडतो किंवा शिष्यवृत्तीसाठी त्याला गरज पडते त्यावेळेस तिथे जी नोंद असते ती अगदी महत्त्वाची असते आणि त्याच्यामध्ये कुठची चूक होऊ नये, पालकांना, विद्यार्थ्यांना आपल्या शाळेच्या रजिस्टरमध्ये काय नोंद झालेली आहे हे कळावं, याच्यासाठी आम्ही तो जातीचा रकाना आहे किंवा ज्या प्रवर्गाचा रकामा रकाना आहे तो हॉल तिकीटवर केलेला आहे असं शिक्षण मंडळाकडनं सांगण्यात आलेलं आहे. पण या सगळ्यावर सुद्धा आता आक्षेप घेतला जातो आहे. या सगळ्यावर आपण बघतो की ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि याच्यावर त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. sushma andhare नेमक्या काय म्हणाल्यात आपण पाहूयात.
इयत्ता दहावी आणि बारावी हे शैक्षणिक आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचे टप्पे किंबहुना मैलाचे दगड आहेत. या वयात विद्यार्थ्यांवर सर्वसमावेशक समतामूलक समाजव्यवस्थेचा संस्कार होणे अपेक्षित असते. मात्र जर याच काळामध्ये शिक्षण मंडळाकडून मुलांच्या प्रवेश प्र प्रवेशिकेवर जातीची नोंद होणार असेल तर शिक्षण मंडळाचा उद्देश हा जात निर्मूलन किंवा सर्व समावेशक समतामूलक व्यवस्था प्रस्थापित करणे आहे की जातीधिष्ठित समाजव्यवस्था निर्माण करणे आहे, याचे उत्तर आता शिक्षण मंत्र्यांनी द्यायला हवे.
तर sushma andhare यांची प्रतिक्रिया पाहिलेली आहे. यावर अनेकांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रिया येत आहेत, पण ज महामंडळाकडनं म्हणजे उच्च माध्यमिक व उच्च माध्यमिक जे मंडळ आहे त्याच्याकडनं या सगळ्यावर स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. मंडळाचे अध्यक्ष sharad gosavi यांनी एक व्हिडिओ क्लिप समोर आणलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी हे हा रकाना का नेमका केलेला आहे, त्याच्या मागचं प्रयोजन काय आहे, त्याच्या संदर्भातलं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता गोसावी नेमकं काय म्हणतात ते पण ऐकूयात.
विद्यार्थ्यांना दहावीनंतर किंवा बाराव बारावीनंतर शिष्यवृत्तीसाठी समाज कल्याण विभाग असेल, आदिवासी विभाग असेल, या विभागांना आपल्याला विद्यार्थ्यांची माहिती द्यावी लागते. त्यानुसार त्यांना शिष्यवृत्ती मिळत असते. त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या शाळेच्या जनरल रजिस्टरवर किंवा ज्युनियर कॉलेजच्या जनरल रजिस्टरवर जर प्रवर्ग व्यवस्थित असेल तर ती शिष्यवृत्ती विद्यार्थ्याला मिळण्यास सहज शक्य होतं. तसेच विद्यार्थी किंवा पालकांना आपला शाळेच्या जनरल रजिस्टरमध्ये किंवा ज्युनियर कॉलेज जनरल रजिस्टरमध्ये जातीचा प्रवर्ग कोणता आहे हे कळू शकते. कारण आमच्याकडे अशी अनेक उदाहरणं आहेत की विद्यार्थ्यानं शाळा सोडल्यानंतर किंवा ज्युनियर कॉलेज सोडल्यानंतर विद्यार्थ्याचा जातीचा प्रवर्ग चुकलेला असतो आणि त्यामुळं विद्यार्थ्याला पुढील शिक्षणासाठी अनेक अडचणी येतात. आणि नियमानुसार विद्यार्थ्यानं एकदा दहावी किंवा बारावी सोडली तर विद्यार्थ्याच्या नावामध्ये, विद्यार्थ्याच्या आडनावामध्ये, विद्यार्थ्याच्या आईवडिलांच्या नावामध्ये, विद्यार्थ्याच्या जन्मतारखेमध्ये, विद्यार्थ्याच्या जातीमध्ये कोणताही बदल नियमानुसार करता येत नाही शाळेच्या जनरल रजिस्टरमध्ये. त्यामुळं या हॉल तिकिटाचा उपयोग विद्यार्थ्याच्या पालकांना तसे विद्यार्थ्यांना आपलं नावाचं स्पेलिंग बरोबर आहे का, आपल्या आईचं नाव बरोबर आहे का, आपली जन्मतारीख बरोबर आहे का, आपल्या जातीचा प्रवर्ग बरोबर आहे का, हे पाहणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या उदात्त हेतूने राज्य मंडळाने कॅटेगरीची नोंद म्हणजे प्रवर्गाची नोंद केलेली आहे. त्यामुळं हे विद्यार्थ्याच्या चांगल्या कारणासाठी केलेलं आहे.
तर गोसावींचं स्पष्टीकरण आपण ऐकलेलं आहे. त्यांनी या सगळ्या संदर्भात सांगितलेलं आहे की कशासाठी तो रकाना दिलेला आहे किंवा त्याच्यावर तो उल्लेख का का नेमका केलेला आहे. पण ज्या पद्धतीचं प्रतिक्रिया या सगळ्या गोष्टीवर येत आहे त्यामुळे यावर आता नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. राजकीय नेमक्या प्रतिक्रिया काय येत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि अर्थातच तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा असा उल्लेख करणं योग्य वाटतो का, जे पाऊल बोर्डाने उचलले त्याच्याबद्दल तुमची काय मतं आहेत ते आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करायला विसरू नका. धन्यवाद.